मोठी न होता याच्यात बघा केवढं मोठं बुचाड झालंय. एक बुचाड जरी कापलं तरी आपण आपल्या 5 ते 7 शेळ्याला सहज पुरी होईल. कापणी केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, कापायचा खाली असे त्याचे बुडं राहतात, वरी त्याची उगवण शक्ती चालू होते. त्याच्यानंतर याची लागवड करून समजा आपण ही पूर्ण कापलेलं आहे, हे सुद्धा कापायला आलं आहे. तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माने स्वागत करतो तुमचा RBMane Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागचा व्हिडिओ पाहिला आपण, जो आधुनिक शेती फार्मवर आपण पूर्ण फार्मचं नियोजन दाखवलं होतं, थोडक्यामध्ये व्हिडिओ केला होता. त्याच बेसवर आपण काय करायलो, जो शेळ्यांसाठी चारा लागतोय आधुनिक शेती फार्मवर मित्रांनो, चाऱ्याचे एकंदरीत 20 ते 21 प्रकारचा चारा इथं शेळ्यांसाठी तयार केला जातो. डेमोसाठी प्रायोगिक तत्वावर आधुनिक शेती फार्म हे चॅनल अतिशय महत्त्वाची कामगिरी करतं आहे. कारण जे शेळी पालक आहेत, शेळी पालन करायचं आहे, त्यांच्यासाठी या चॅनलमधून अतिशय महत्त्वाची माहिती देण्याचं काम आपले सतीश रणेरे सर करतात. तर त्याच बेसवर आज आपण जो आधुनिक शेती फार्मवर चाऱ्याच्या व्हरायट्या आहेत त्या पूर्ण व्हरायट्या या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही. सर्वप्रथम इथं दिसते आपल्याला बघा चारा पीक गोपीकृष्ण, शेळ्यांचा आवडता चारा, दुधाळ जनावरांचा आवडता चारा म्हणजे गोपीकृष्ण गवत हे शेळ्यांसाठी चांगला चारा असू शकते. याची लागवड बघा, खाली दाखवा लागवड, सऱ्या केल्यात बघा, सऱ्यांच्या साईडने याची लागवड केली, ते त्याची वाढ चालू आहे सध्या, नवीन लागवड केलेली आहे. हा गोपीकृष्ण चारा आहे, याची लागवड व्यवस्थापन तुम्ही इथं येऊन भेट देऊन बघू शकता. तर दुसरा 2 नंबरचा जो चारा दिसतोय हा आहे MCM. MCM हा पण दुधाळ जनावरांसाठी, याची लागवड बघा, याचं व्यवस्थापन इथं बघा, आपला जो गवत असते गजरा गवत, त्याच प्रमाणात हे MCM चारा आहे. याची लागवड पण सऱ्या करून असे बुचाड होणार त्याचे, आपण कापून ते एकदा कापल्याच्या नंतर त्याची वाढ नेहमी होत राहणार. हा चारासुद्धा शेळीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे आणि शेळी याला खूप आवडीनं खाते. आता हे झाला सरस्वती नेपियर. सरस्वती नेपियर याची लागवड, याचा बुचाड बघू शकता, 2 ते 4 फुटाच्या सरीवर याची लागवड केलेली आहे आणि खायला मऊ आहे, शेळ्यांना खूप आवडतो. ज्याचं समजा याची काडी मोठी न होता याच्यात बघा केवढं मोठं बुचाड झालं आहे. एक बुचाड जरी कापलं तरी आपण आपल्या 5 ते 7 शेळ्याला सहज पुरी होईल एवढं बुचाड आहे. कायमस्वरूपी म्हणजे एक वार्षिक तुम्ही एकदा लावलं तर 6-7 महिने किंवा वर्षभर पुन्हा याच्याकडे पाहायची गरज नाही, कारण याची आपण जर कापणी व्यवस्थित केली तर हे नेहमीसाठी उगवत राहणार. कापायचं, पाणी द्यायचं, हा चारा उगवणार. सुपर नेपियर पुढं पाहू शकता, सुपर नेपियर पूर्ण गवत आहे, सरीवर लागवड आहे, चांगला चारा आहे, वाढ पण खूप योग्य आहे, शेळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. हा बघा सुपर नेपियर, लागवड केलेली आहे दशरथ घासाची. 1.5 ते 2 महिन्यानंतर कापणी करायला येते बघा. लावल्याच्या नंतर सरी पद्धत लावली आहे. त्याची लागवड बघा कशी केली, सरीवर लावला आहे बुचाड करून त्याचं दोन सऱ्याच्या मध्ये त्याची लागवड केली दोन साईडला आणि पाणी देऊन आपण व्यवस्थित चारा येते. दशरथ घास अतिशय आवडीने शेळ्या खातात मित्रांनो. 1.5 ते 2 महिन्यात ते कापणीला येते. कापणी केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, कापायचा, खाली असे त्याचे बुडं राहतात, वरी त्याची उगवण शक्ती चालू होते. 1.5 महिन्यात तुम्हाला हा घास देखील शेळ्यांना खाण्यायोग्य होतोय आणि शेळ्या खूप आवडीनं खातात. का दाखवायलो चारे आपण? कारण व्हरायटी जर असेल, शेळ्याला जर मिक्सचरमध्ये तुम्ही चारा दिला तर शेळी दाणा किंवा काडीसुद्धा वाया जाऊ देत नाही. एकच चारा तुम्ही जास्त प्रमाणात द्याल तर तो वाया जाण्याची शक्यता असते, परंतु जर तुम्ही असे मिक्समध्ये शेळ्यांना चारे देत असाल तर एक अतिशय गोड आणि मन रमून शेळ्या चारा खातात. इकडं बघा, खूप महत्त्वाचा, आपण रेशीम उद्योग करतो. रेशीम किड्यांसाठी जो तुती वापरल्या जाते तीच तुती आपण शेळ्यांनासुद्धा खाऊ घालू शकतो. शेळी हा असा प्राणी आहे जो पूर्ण झाडपाला खातो, त्याच्यातच पाला म्हणजे तुती. आता शेळी पालनात सगळ्यात महत्त्वाचा चाऱ्यावर आपण ज्या भर देतो तो आहे सुबाबूळ. सुबाबूळ बघा, याची पूर्ण कापणी केलेली आहे, उगवायला आहे. 10 वर्षापर्यंत चालतो. जर एकदा लागवड केली तुम्ही तर 10 वर्षे हा चारा चालू शकतो. त्याच्यानंतरचा चारा म्हणलं तर आपल्याला शेवगा बघा. आता शेवगा आपण भाजीसाठी वापरतो, पण शेळी पालनात शेवगा लागवड केली तर शेवगा हे अतिशय झपाट्यानं वाढणारं पीक आहे. तुम्ही कापले लगेच त्याचे फांटे वर येतात. ते सुद्धा लावून आपण शेळीला चारा म्हणून त्याचा योग्य चाऱ्यात वापर करू शकतो. त्याची पण लागवड काय 1 ते 1.5 फुटावर लागवड केलेली आहे. एकदा कापला तुम्ही 2 महिन्यात किंवा 1.5 महिन्यात ते पुन्हा कापण्यायोग्य होतोय आणि शेळ्या त्याला खूप आवडीनं खात आहेत. आता मागं जो दिसतोय तो आहे स्मार्ट नेपियर मक्का क्रॉस चारा आहे मित्रांनो. इंडोनेशिया देशातील चारा आहे. खास करून आपल्याकडे याची लागवड केली जाते. याची वाढ 4 ते 5 फुटापर्यंत होतो आणि जो बूड आहे पूर्ण शेळी याचा शेवटपर्यंत जे आपल्याला भेटतंय पूर्ण कवळा चारा असतो, मऊ आहे, शेळ्याला खायला खूप चांगला आहे. कारण जी आपली मक्का असती, मक्का क्रॉस केल्या जाते याला. याची लावणीची पद्धत सरी नाही आणि आपण ज्या प्रमाणात आपला ऊस लावतोय कांड्या करून तशीच याची लागवड केली जाते. याचं बियाणं भेटतं बघा, बेणं जे असतंय ते बेणं मिळतं. याचे जे कांडे असतात, आपण हे कांडे दिसतंय, या कांड्यावरच हा लावून ऊसाप्रमाणे आपण याचे एक एक कोंब जरी लावला याचं एवढं मोठं बेचाड आपल्याला पाहायला मिळतंय. खूप मोठ्या प्रमाणावर याची झपाट्याने वाढ होते आणि शेळीची खायला खूप चांगला सत्वयुक्त चारा आहे. याची पण लागवड शेळी पालन करत असाल तर आवर्जून हा चारा लावा. आता हा चारा जो दिसतोय हा रेड नेपियर जाते. शेळी पालनात सत्वयुक्त चाऱ्यात याचा पण समावेश मोठ्या प्रमाणावर होतो. खूप चांगला चारा आहे.
वाढ पण झपाट्याने होते. बहुवार्षिक चारा एकदा लावला पुन्हा पुन्हा निघत राहतो. हा पण चारा तुम्ही जर लावला खूप चांगला चारा आहे. दिसते तुम्हाला मेथी घास, अतिशय आवडीनं शेळ्या खातात. याची लागवड केल्याच्या नंतर 20 दिवसानंतर हे शेळीला खाण्यायोग्य होतंय. बघा, पूर्ण फट्ट्या करून आपण याची लागवड केली. काय केलंय जमिनीत आपण काय केलं, याचं बी टाकलंय आणि त्याच्यानंतर याची लागवड करून समजा आपण ही पूर्ण कापलेलं आहे, हे सध्या कापायला आलं आहे. आज जर आपण याची कापणी केली 20 ते 30 दिवसानंतर हे आपल्याला शेळीचा खाण्यायोग्य होते. का लागवड कशी करायची, सऱ्या मारायच्या, सरीत टाकून द्यायचं. एकदा लावला खूप वेळा त्याचा तुम्ही वापर करू शकता. समजा कापला पुन्हा योग उगवतो. असा बहुवार्षिक चारा आहे, वर्षभर चालतो मित्रांनो. एकदा लावला सतत नेहमीसाठी येतो आणि शेळ्या इतक्या आवडीनं खातात. खूप महत्त्वाचं आहे. यानं दुधाचं प्रमाण पण शेळ्यांचं वाढतंय आणि शेळ्यांना जे लागणारे सत्व आहेत ते सुद्धा याच्यात खूप प्रमाणात आहेत. पूर्ण मागं बघू शकता तुम्ही इकडं, आता इतके चारे दाखवले मी. मागं पुन्हा आफ्रिकन रेड नेपियर जे चारे आहेत, अजून त्याच्यात मेथी घास आहे, मूर घास आहे, असे वेगवेगळे चारे मित्रांनो पूर्ण आधुनिक शेती फार्मवर आपल्याला पाहायला मिळतात. एकदा या, नक्की भेट द्या फार्मला, पूर्ण चाऱ्यांची माहिती घ्या, बियाणे कुठं भेटतात काय नाही याची पूर्ण माहिती दिल्या जाईल. तर व्हिडिओ कसा वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय शेळीपालनाविषयी, अजून चाऱ्यांची माहिती पाहिजे असेल नक्की कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.